ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपण जाणून घेऊया सुशांत सिंग राजपूत प्रकरणामध्ये आपण बघतोय की एम्सच्या डॉक्टरांचा अहवाल जो आहे तो समोर आलेला आहे. त्यांनी असं स्पष्ट म्हटलंय की सुशांत सिंग राजपूतची हत्या नाही तर त्यांनी आत्महत्याच केल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि आता CBIने याबद्दल असं म्हटलंय की आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा तपास CBI आता करणार आहे. आणि त्याचबरोबर खुनाच्या थेरीबाबत कुठलाही पुरावा नसल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. एम्सच्या अहवालावर CBIने प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. CBI मधील सूत्रांनी News18 नेटवर्कला ही माहिती देऊ केलेली आहे. त्यांनी असं स्पष्ट केलंय की 45 दिवसांच्या तपासानंतरही CBIच्या हाती काहीच लागलं नाही. CBIकडून आतापर्यंत 20 जणांची चौकशी करण्यात आली. त्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा तपास किंवा त्या दिशेनं, त्या अँगलने आता आम्ही तपास करणार आहोत असं CBIनं स्पष्ट केलंय. म्हणजे सुशांत सिंग राजपूतला कोणी आत्महत्येस प्रवृत्त केलं का? कारण यापूर्वी सुद्धा CBIने ही भूमिका स्पष्ट केली होती किंवा तसं त्यांनी म्हटलं होतं की आम्ही त्याच दिशेने तपास करतोय आणि मुंबई पोलिसांचा देखील याच दिशेने तपास सुरू होता. मुंबई पोलिसांकडनं ज्यावेळेस हा तपास CBIकडे वर्ग झाला त्यावेळी मुंबई पोलीस देखील सुशांत सिंग राजपूतला कोणी आत्महत्येस प्रवृत्त केलं का या दिशेने त्यांनी तपास करायला सुरुवात केलेली होती किंवा एव्हाना काही लोकांची चौकशी त्यांनी देखील केलेली होती. आणि त्यामुळे ज्यावेळेस CBIकडे हा सगळा तपास वर्ग करण्यात आला, वेगवेगळ्या बाजू तपासल्यानंतर, अनेक लोकांची चौकशी केल्यानंतर, म्हणजे साधारण 20 लोकांची चौकशी केल्यानंतर आणि आता एम्सच्या डॉक्टरांच्या अहवालावर CBIची ही प्रतिक्रिया येताना दिसते की आता सुशांत सिंग राजपूत प्रकरणात ते आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा तपास किंवा त्या दिशेने ते तपास करणार आहेत. तर एम्सच्या अहवालानं महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्यांचं पितळ उघडं पडलंय अशी टीका शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे.
सुशांत सिंग केस प्रकरणामध्ये दिल्लीच्या एम्स या शासकीय रुग्णालयानं ही हत्या नव्हे तर आत्महत्या यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. मला वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की ज्या मुंबई पोलिसांनी अहोरात्र कोरोनाच्या कार्यकाळामध्ये जनतेची सेवा केलेली आहे, 26/11च्या दुर्घटनेमध्ये ज्या मुंबईच्या पोलिसांनी स्वतःच्या छाताडावर गोळ्या घालून ह्या मुंबईचं, ह्या महाराष्ट्राचं आणि ह्या देशाचं संरक्षण केलेलं आहे, त्या मुंबई पोलिसांवर आरोप करण्यात आला. आज हे सिद्ध झालं की मुंबई पोलीस फक्त मुंबईमध्ये नव्हे किंवा देशामध्ये नव्हे तर स्कॉटलँड यार्डच्या तोडीस तोड ते तपास करतात आणि खऱ्या आरोपींना शिक्षा दिली जाते असा त्यांचा लौकिक आजपर्यंत होता. पण काही राजकीय पक्षांनी त्यासाठी राजकारण केलं. आता ते सर्व तोंडघशी पडलेले आहेत. एक दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की जे सुशांतचे कुटुंबीय त्याची आत्महत्या झाल्यानंतर बिचारे अतिशय दुर्दैवानं त्यांच्या फार दुःखामध्ये ते होते, पण त्यांचाही वापर काही राजकीय पक्षांना, प्रामुख्यानं भाजपनं केला आणि त्यांच्याकडून ही आत्महत्या नव्हे हत्या असं वदवून घेतलं. झाकली मूठ 1.25 लाखाची असतात असं म्हणतात. सुशांत सिंग ड्रग घेत होता का, तो दारू पित होता का, काही जे ॲक्टर्स होत्या त्यांच्याबरोबर त्याचे संबंध होते का, हे झाकल्या मूठ 1.25 लाखाची असतं त्याप्रमाणे ते एका मुठीमध्ये बंद होतं. पण ह्या तपासामध्ये तेही सिद्ध झालेलं आहे की सुशांत कुठल्या कुठल्या प्रकारे कुठल्या कुठल्या लोकांशी त्याचा संबंध होता. भविष्यामध्ये आघाडी सरकारवर, मुंबई पोलिसांवर आणि महाराष्ट्र पोलिसांवर तुमचा विश्वास असणं गरजेचं आहे आणि तो विश्वास तुम्ही ह्यापुढे दाखवाल अशी अपेक्षा आहे. परंतु अशा प्रकरणामध्ये कुणीही राजकारण करू नये असं मला ह्या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय.
रिपोर्टमध्ये सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्याच केल्याचं म्हटलेलं आहे आणि त्यामुळे भाजपच्या नेत्यांनी केलेल्या खोट्या आरोपांची हवाच निघून गेली आहे. बीएमसीच्या हॉस्पिटलवर खोटे आरोप करण्यात आले होते आणि याच संदर्भात मुंबई महापालिकेच्या आरोग्य समितीचे अध्यक्ष अमेय घोले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांनी.
अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची आत्महत्या की हत्या यावरनं महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालं होतं. देशभरामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले होते. या आत्महत्येचा आता रिपोर्ट जो आहे एम्सने देखील जाहीर केलेला आहे. एम्सने आता स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सुशांत सिंग राजपूत यांनी आत्महत्याच केलेली आहे. त्यावरती शिक्कामोर्तब केलेलं आहे त्यांच्या रिपोर्टवरती. आपल्यासोबत मुंबई महापालिकेचे आरोग्य समितीचे अध्यक्ष अमेय घोले आहेत. अमेयजी, एकूणच सुशांत सिंग राजपूत यांनी जी आत्महत्या केली होती ती आत्महत्या नव्हे तर हत्या आहे असा विरोधकांनी आरोप केला होता. त्यानंतर खूप मोठं वादळ आलं, राजकीय आरोप प्रत्यारोप झाले होते. यानंतर आता मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये घेतलेला रिपोर्ट आणि एम्सने घेतलेला रिपोर्ट हा सारखाच आहे. एम्सने देखील आता शिक्कामोर्तब केलेले आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आज जे काही पोस्टमॉर्टम झाला होता तो प्रोटोकॉल वाईजच झालेला. 2 डॉक्टर्स शासनाचे होते, 2 डॉक्टर्स BMCचे होते आणि as per the MCA guideline जो प्रोटोकॉल असतो त्यानुसारच झालेला. त्याच्यावरती दिल्लीचे एम्सचे फॉरेन्सिकची टीम होती, त्यांनी पण आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला आहे की बाबा हा जो पोस्टमॉर्टम झाला आहे तो योग्यरित्या झाला आणि याच्यात कुठेही दखल दिलेली नाही किंवा कुठेही याच्यात छेडखानी झालेली नाही. हा 100% व्हॅलिड रिपोर्ट आहे आणि आज त्यांनी त्याच्यावरती आपलं मत पण प्रदर्शित केलेलं आहे.
अभिनेते सुशांत सिंग राजपूत यांच्या आत्महत्या प्रकरणावरनं खूप गंभीर असे आरोप शिवसेनेवरती देखील करण्यात आले, मुंबई महापालिकेवरती देखील करण्यात आले. त्यानंतर आता हा रिपोर्ट आलेला आहे. या रिपोर्टमुळे एक प्रकारे दूध का दूध आणि पाणी का पाणी झालेलं आहे. संपूर्ण पारदर्शक प्रक्रिया पार पडली.
ज्यांनी विरोध केला किंवा ज्यांनी आरोप केले आज त्यांना प्रशासन कळत नसेल मला असं तरी वाटतं, कारण ज्या गोष्टींनी आज आम्ही बाय प्रोटोकॉल जसं म्हणतोय की त्याचा पोस्टमॉर्टम केला, फक्त कुठेतरी महाराष्ट्राची बदनामी व्हावी, कुठेतरी मुंबईची बदनामी आणि व्हावी आणि कुठेतरी मुंबई महानगरपालिकेची बदनामी झाली पाहिजे, याचा एक सूत्री कार्यक्रम या पक्षाने चालवला होता. आणि आज पुरं मुंबई आणि महाराष्ट्राच्या जनतेने बघितलंय की आज जे काही दिल्लीच्या एम्स टीमनी डिक्लेअर केलेलं आहे आज त्याचा एक पूर्ण योग्य तरीते कागदीपत्र आपल्याकडे अहवाल आलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश भोसलेसह उदय जाधव, News18 Lokmat, Mumbai.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.